मच्छिंद्रनाथांकडे जाणारा रोड, मढीला जाणारा रोड आहे हा. मच्छिंद्रनाथ घाट आहे, मायंबा घाट आहे. भरपूर अशी तुम्ही पाहू शकतात, खतरनाक असं दृश्य आहे. आणि इकडं माझा दोस्त फोटोशूट करत आहे. खूप खूप सुंदर अशा ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकतात, खूप अशी गर्दी झालेली आहे. तर आत्ता 12 वाजता आरती सुरू होणार आहे देवाची, तिकडे पण जाणार आहोत आम्ही. पण तरी पण थोडंफार तुम्ही पाहू शकता, खूप असं पाहू शकता हा घाट, मढीला जाणारा हा रोड. इकडं आमचा मित्र फोटोशूट करतोय. तर खूप असं भारी ठिकाण आहे. चला तर देवाची आरती सुरू होती.